नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजच्या मध्ये आपण बघणार आहोत ड्रॅगन फ्रूट लागवडबद्दल कोणती योजना आहे, या योजनेमध्ये आपण कशा प्रकारे अनुदान घेऊ शकतो, कशा प्रकारे ड्रॅगन फ्रूट लागवड करू शकतो, ड्रॅगन फ्रूट लागवडीचे फायदे, ड्रॅगन फ्रूट ते खाण्याचे फायदे, तसेच त्याचे गुणधर्म, त्याचं मार्केटमध्ये डिमांड काय आहे, या सर्व बाबींबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आपण बघत आज आपला vishay YouTube channel. तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलला काही व्हिडिओ अपलोड झाला नाही. आता बघूयात ड्रॅगन फ्रूटबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. तर ड्रॅगन फ्रूट काय आहे? तर ड्रॅगन फ्रूट एक निवडुंग प्रकारातील एक महत्त्वपूर्ण फळ आहे. ड्रॅगन फ्रूट फळामध्ये अधिक प्रमाणात पोषक तत्व तसेच अँटीऑक्सिडंट याच्या गुणधर्मांमुळे याला आपल्याला खूप डिमांड आपल्याला सध्याच्या स्थितीमध्ये मार्केटमध्ये आपल्याला दिसत आहे. फळात विविध औषधी गुण आहेत, जेणे ज्यामुळे आपल्याला बऱ्याचशा आजारांकरता तसेच आपल्याला पांढऱ्या पेशी कमी झाल्या यासाठी सुद्धा बऱ्यापैकी डॉक्टर लोक आपल्याला ड्रॅगन फ्रूट खाण्यासाठी आपल्याला सांगत असतात. तसेच पाण्याची टंचाई निर्माण झाली म्हणजे जसे की आपण म्हणतोय ज्या ठिकाणी पाणी कमी आहे त्या ठिकाणीसुद्धा आपण ड्रॅगन फ्रूटसारखे फळ फळपीक आपण घेऊ शकतो व चांगली कमाई करू शकतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता आपल्याला या पिकाबद्दल अनुदान योजना कोणती आहे किंवा आपल्याला कोणती योजना आहे किंवा कोणता कार्यक्रम आहे याबद्दल माहिती घेणे आवश्यक आहे. तर एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान क्षेत्रविस्तार अंतर्गत ड्रॅगन फ्रूट म्हणजे ज्यालाच आपण मराठीमध्ये कमलम म्हणतो याचा लागवड कार्यक्रम हा आपण या योजनेअंतर्गत होणार आहे. आता ही म फलोत्पादन जे मिशन आहे, नॅशनल हॉर्टिकल्चर मिशन, माझ्या माहितीनुसार या मिशनद्वारे जे आपल्याला याचा एक भाग म्हणून ड्रॅगन फ्रूट लागवडीसाठी जे आपल्याला अनुदान योजना या संदर्भात आपल्याला सर्व हे अनुदान सबसिडी हे मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता यामध्ये आपल्याला अर्ज प्रक्रिया काय आहे, तर याच्या आपल्याला अर्ज प्र ड्रॅगन फ्रूट लागवडीच्या अनुदानासाठी अर्ज प्रक्रिया म्हणजे आपल्याला शेतकऱ्यांनी Maha D B T Maha dot G O V dot in जी आपल्याला आप आपल्यासमोर जी लिंक दिसत आहे या लिंकवर आपल्याला जाऊन आपल्याला अर्ज प्रक्रिया ही करायची आहे. तसेच यासाठी लागणारे अव आवश्यक कागदपत्रे म्हणजे स्वतःचा फोटो, सातबारा उतारा, नंतर राष्ट्रीयकृत बँकेचे प्रथम पानाचे झेरॉक्स प्रत, आधार कार्ड, जातीचा दाखला, तसेच जर आपल्याला सा सातबारा सामायिक असेल तर सातबारा उतारा, जर तसेच काहीतरी आपल्याला भागानुसार परिस्थितीनुसार काही आपल्याला अडचणीनुसार आपल्याला कास्टनुसार सर्व आपल्याला कागदपत्रे कमी जास्त होताना दिसत असतात. आता बघूया ड्रॅगन फ्रूट लागवडीसाठी आपल्याला पात्रतेचे निकष काय आहे, म्हणजे षट अटी व शर्ती मुख्य काय आहेत त्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की जो अर्जदार आहे त्याच्याकडे मालकी स्वतःच्या मालकीची झिरो पॉईंट वीस हेक्टरपेक्षा जास्त जमीन असणे आवश्यक आहे. तसेच जमीन असणे आवश्यक आहे. तसेच ड्रॅगन फ्रूट लागवड पूर्णपणे नव्याने करावायची आहे. म्हणजे आपण जर आधी ड्रॅगन फ्रूट अर्ध्या क्षेत्रावर केली आणि नंतर आपण अर्ध्या क्षेत्रावर करू म्हणणार तर असे चालणार नाही. तसेच या घटकांतर्गत यापूर्वी ड्रॅगन फ्रूट लागवड केलेल्या क्षेत्रासाठी हे अनुदान देय राहणार नाही. म्हणजे जर आपण आधी ड्रॅगन फ्रूट लागवड केली होती ते काढून टाकलं आणि परत आपण त्या जमिनीसाठी त्या क्षेत्रासाठी आपण जर नवीन करत अर्ज करत आहोत तर आपल्याला आपल्याला अनुदान हे देय राहणार नाही. ही आपल्याला जबाबदारी व काळजी घेणे गरजेचे आहे.
आपण कोणतीही फळबाग आपण लागवड करत असतो तर आपल्याला प्रामुख्याने आपल्याला जे आपण अर्ज केल्यानंतर आपल्याला कृषी सेवक जे आपल्या भागातले आहेत ते आपल्याला फळबागाची किंवा जागेची तपासणी करायला येत असतात. त्यानंतर ती प्रशासकीय मान्यता मिळवण्यासाठी आपल्याला कृषी सेवक, त्यानंतर मंडळ कृषी अधिकारी त्याची छाननी वगैरे करून तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे आपल्याला ती माहिती पोहोचवत असतात. ते अर्ज पोहोचवून तालुका कृषी कृषी अधिकारी आपल्याला त्याला मान्य करायचे का नाही करायचे याचे आपल्याला प्रक्रिया दिसत असते. अशा प्रकारे तांत्रिक व प्रशासकीय मान्यता आपल्याला अर्जाला भी भेटत असते. आता बघूयात या योजनेसंबंधित अर्थसहाय्याचे स्वरूप काय आहे, म्हणजे कोणत्या गोष्टींसाठी आपल्याला आर्थिक मदत ही होणार आहे. त्यामध्ये लागवडीचे साहित्य, नंतर ठिबक सिंचन आणि खते व पीक पीक संरक्षण या बाबींकरता आपल्याला अनुदान हे देय होणार आहे. आता यामध्ये सुद्धा काही एक सूचना सूचना आहेत, जसे की याकरिता आपल्याला हेक्टरी चार लाख रुपये एवढा खर्च येणार आहे. त्यामध्ये आपल्याला प्रक प्रकल्प खर्च ग्राह्य धरून आपल्याला फक्त चाळीस टक्के अनुदान याप्रमाणे रुपये एक लाख साठ हजार एवढ्या प्रति हेक्टर आपल्याला अनुदान देय होणार होणार आहे. तसेच सदरचे अनुदान हे आपल्याला तीन टप्प्यात भेटणार आहे. म्हणजे प्रथम वर्षी आपल्याला साठ टक्के एक लाख, नंतर दुसऱ्या वर्षी आपल्याला वीस टक्के आणि तिसऱ्या वर्षी वीस टक्के असे अनुदान आपल्याला भेटणार आहे. तसेच दुसऱ्या वर्षी जर लागवडीच्या पंच्याहत्तर टक्के व तिसऱ्या वर्षी आपल्याला नव्वद टक्के झाडे जिवंत असतील तरच आपल्याला दुसऱ्या व तिसऱ्या वर्षी ते अनुदान भेटेल. न जसं नसेल तर आपल्याला अनुदान हे भेटणार नाही. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवणे गरजेचे आहे. आता आपल्याला ह्या योजनेअंतर्गत जर आपल्याला लागवड करायची आहे तर या अंत त्यासंबंधित काहीतरी सर्वसाधारण सूचना आहेत, ज्यामध्ये आपल्याला कमीत कमी अर्जदाराकडे झिरो पॉईंट वीस हेक्टर व कमाल चार हेक्टर क्षेत्रासाठी हे अनुदान देण्यात येणार आहे. तसेच इच्छुक शेतकऱ्यास योजनेचा लाभ घेण्याकरिता योजनेच्या अटी व शर्ती मान्य केलेल्या असल्याबाबत हमीपत्र अर्जासोबत तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयास लाभार्थीने देणे आवश्यक आहे. तसेच शेतकऱ्यांना द्यावयाची रक्कम ही त्यांनी केलेल्या कामासाठी असून त्यामध्ये लागवड साहित्य, खांब उभारणी, ठिबक सिंचन व पीक पीक संरक्षण या बाबींवर करावयाच्या कामासाठी आहे. त्यामुळे सदरचे निवि सदरचे निविष्ठा साहित्य लाभार्थ्याने स्वतः खरेदी करावयाचे आहे. अनुदान देताना शेतकऱ्यांनी केलेल्या कामाची तपासणी करूनच व त्याप्रमाणे मा माप पुस्तिकेतील नोंदी घेऊनच अनुदान हे अदा करण्यात येणार आहे. तसेच या योजनेअंतर्गत ड्रॅगन फ्रूटची लागवड ही सलग क्षेत्रावर करणे बंधनकारक आहे व पूर्व पूर्वसंमती दिल्यानंतर आपल्याला एक महिन्याच्या आत काम चालू करणे सुद्धा आवश्यक आहे. जर आपण असे केले नाही तर आपल्याला अर्ज हा बाद होताना सुद्धा दिसून येणार नाही. तसेच सहावं एक महत्त्वाची सूचना म्हणजे काय, तर ड्रॅगन फ्रूटच्या लागवडीकरता आपल्याला रोपं उपलब्धता पुढील प्राचीनक्रमाने आपल्याला करायची आहे. म्हणजे आपल्याला रोपे कुठून घ्यायचे आहेत, तर आपल्याला कृषी विभागांच्या रोपवाटिके, तसेच कृषी विद्यापीठांच्या रोपवाटिका, I C R संस्था जे आपलं भारतीय कृषी अनुसंधान त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या जे रोपवाटिका आहेत त्या त्यांच्या संस्था, तसेच कृषी विज्ञान केंद्र म्हणजे आपण बघतोय की जिल्ह्याला एक किंवा दोन आपल्याला कृषी विज्ञान केंद्र के व्ही के असतात त्यांच्या रोपवाटिका व महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण ग्रामीण हमी योजनेअंतर्गत ग्रामपंचायतीच्या रोपवाटिका, तसेच सामाजिक वनीकरण किंवा अन्य शासकीय विभागांच्या रोपवाटिका यांमधूनच आपल्याला रोपे खरेदी करायचे आहेत. यांच्याकडे जर आपल्याला रोपे उपलब्ध नसल्यास आपल्याला नोंदणीकृत मान्यताप्राप्त खाजगी रोपवाटिकेतून रोप खरेदी केल्यासच आपल्याला अनुदान हे मिळेल, हे आपल्याला गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचे आहे.
आता आपल्याला ड्रॅगन फ्रूट लागवड करतो आहे तर आपल्याला सूक्ष्म सिंचन असणे गरजेचे आहे. म्हणजे आपल्याकडे इरिगेशन, ड्रीप इरिगेशन असणे गरजेचे आहे. आपण जर विदाऊट ड्रीप इरिगेशन करायचं म्हणलं तर आपल्याला अशी करता येणार नाही. आपल्याला गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचे आहे. तसेच लाभार्थीकडे जुने सूक्ष्म सिंचन संच उपलब्ध असल्यास सूक्ष्म सिंचनाचा खर्च वगळून आपल्याला अंदाजपत्रक हे तयार करायचे आहे व त्याचा चाळीस टक्केप्रमाणे अनुदानाच्या मर्यादित आपल्याला मापदंडाप्रमाणे अनुदान देण्यात येणार आहे. म्हणजे जर आपल्याकडे जुनं सूक्ष्म आपल्याकडे ठिबक आहे, सिंचन प्रक्रिया आहे, तर आपल्याला चाळीस टक्के एवढे अनुदान देण्यात येईल. तसेच माप अशा प्रकारच्या काही महत्त्वाच्या व उपयुक्त सूचना आपल्याला या योजनेअंतर्गत दिल्या आहे. आता आपल्याला म्हणणार की आपण या योजनेचा जी आर कुठं आहे, तर आपल्याला आपल्या कमेंट बॉक्स आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये याचा लिंक आहे. आपण हा जी जी आर हा बघू शकतो. तसेच आपण गुगलवर जाऊन आपण जर ड्रॅगन फ्रूट लागवड अनुदान योजना असं महाराष्ट्र शासनाने टाकलं किंवा आपण W W dot Maha dot G O डॉटवर आपण या वेबसाईटवर संकेतस्थळावर जाऊनसुद्धा आपण ही माहिती घेऊ शकतो. आपल्याला जर अधिक माहिती लागली असेल तसं कमेंटमध्ये लिहा. जर कोणती माहिती समजली नसेल, आपल्याला जर आवाज खराब आला असेल त्याबद्दल आम्ही आपल्याकडे माफी मागतो व आपल्याला जर पुढच्या कोणत्या विषयावर माहिती हवी असेल ते आपल्याला कमेंटमध्ये जरूर लिहा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना तसेच शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना ही माहिती मिळेल व त्यांनाही या योजनेचा फायदा घेता येईल व काहीतरी शेतीमध्ये आपल्याला नवीन उपक्रम हा करता येईल. तर धन्यवाद.